ओम शुची, ओम शुची, पवित्र करणाऱ्या महाविष्णूला माझा नमस्कार असो. पवित्राणाम पवित्रम मंगलाणाम च मंगलम. मंगलाचंही जो मंगल आहे, पवित्रतेची जो पवित्रता आहे, पावित्र्याचं पावित्र्य जो जपतो, जो जपतो आणि जपतो तो महाविष्णू. अशा महाविष्णूला माझा नमस्कार असो. आणि पावित्र्यसुद्धा कसं, शुची शब्दाचं नुसतं पवित्र देणारं नाही, तर अंतर्बाह्य पावित्र्य देणारा, अंतर्बाह्य पावित्र्य देणारा तो शुची नावाचा हा परमात्मा आहे. ह्या परमात्म्याचे शुची नाव आम्हाला दाखवतो. ह्या नुसतं एका दिशेने पावित्र्य देत नाही, तर आतून आणि बाहेरून. कुठल्याही मानवासाठी खऱ्या ह्या दोनच दिशा महत्त्वाच्या आहेत. आम्ही 11 दिशा आम्हाला माहिती आहेत, 4 प्रमुख दिशा, 4 उपदिशा, ऊर्ध्व अध आणि 11वी मनाची दिशा. पण ह्या सगळ्यांच्या पलीकडे खऱ्या दिशा असणाऱ्या दोनच, एक अंतर्मुख दिशा आणि एक बहिर्मुख दिशा. ह्या दोन्ही दिशांनी पावित्र्य देणाऱ्या महाविष्णूला माझा नमस्कार असो. आणि म्हणून बापू, या पावित्र्याची आवश्यकता काय? तो देतो मान्य आम्हाला. उद्या बाबा आमच्या घराच्या बाजूला एक मनुष्य अगदी फुकट काही वाटायला बसलेला आहे. काय वाटायला बसला आहे? तर मातीच्या चुली फुकट देणार आहे. प्रत्येकाला 100 पाहिजे 100 घेऊन जा, 200 घेऊन जा. मग बापू आम्ही काय थोडेच जाणार त्याच्याकडे आणायला? तर आमच्या घरी गॅसच्या शेगड्या आहेत, मुंबईमध्ये गॅस भरपूर मिळतोय, आमच्या गावाला कोणी नातेवाईक पण नाही आहेत, असले तरी आम्हाला त्यांना मातीची चूल पुरवायची नाही, कारण तिकडे या स्टोव्ह चालतात, गॅस चालतो. म्हणजे गॅसची शेगडीच्या ऐवजी गॅसच्या शेगडीचं वाटप चालू असेल तर आम्ही जाऊन घेऊन येऊ, कारण ते आमच्या उपयोगाची गोष्ट आहे. तर मातीच्या चुली जर आज कोणी आम्हाला दानधर्म करायला बसलं, फुकट द्यायला बसलं, तर आम्ही घेऊ का? अर्थातच नाही. म्हणजे बाबू या पावित्र्याचा आम्हाला उपयोग काय? तो द्यायला बसलाय आम्हाला मान्य, तो आम्हाला पवित्र करायला बसलाय मान्य, पण ते पावित्र्य मिळाल्यामुळे आमच्या जीवनात काय फरक घडून येतो? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, आपण सगळे शाळा शिकलेली मंडळी आहोत इथे. कमीत कमी शाळेमध्ये 4थी, 5वी, 6वी, 7वी, 8वी तरी आम्ही शिकलेलो आहोत. आम्हाला एक माहीत आहे की कुठलीही गोष्ट, प्यायचं पाणी असो, शुद्ध नसेल तर हानिकारक आहे. पाणी जर दूषित असेल तर कॉलरा होतो, टायफॉईड होतो, जॉन्डिस होतो, डिसेंट्री होते, नानाविध रोग जडतात. जे अन्न मी खातो ते जर नासलेलं असेल, नीट शिजवलेलं नसेल तर अपचनापासून नानाविध रोग होतात. एवढंच नाही की आम्ही जो श्वास घेतो ती हवा जर शुद्ध नसेल तर त्यातून केवढे मोठे रोग उद्भवतात आणि केवढ्या मोठ्या संकटांचा सामना आम्हाला करावा लागतो. म्हणजे ज्या आमच्या बेसिक गरजा आहेत, श्वास, पाणी आणि अन्न, ह्या जर शुद्ध नसतील तर आम्हाला केवढ्या मोठ्या संकटांना सामोरं जावं लागतं. आमचं आयुष्य दुःखी बनतं.
ह्या तीन मूलभूत गरजा आहेत आमच्याबरोबर. कपडा ही पण तेवढी मूलभूत गरज नाही, कारण कपडा नाही घातला तर काय मनुष्य मरणार नाही, त्याला लाज वाटेल, नक्की समाजात जाऊ शकणार नाही. पण पाणी मिळालं नाही तो मरेल, अन्न नाही मिळालं तर तो मरेल, श्वास नाही मिळाला तर नक्कीच मरेल. मग ह्या ज्या आमच्या सगळ्यात मूलभूत गरजा आहेत त्या शुद्ध नसतील तर आमच्या आयुष्याची वाट लागू शकते. म्हणजे इथेच आम्हाला परमेश्वराने दाखवून दिलं की बाबांनो, ह्या मूलभूत गरजासुद्धा जर शुद्ध नसल्या, थोडीशी अशुद्धता त्याच्यामध्ये आली, अख्ख्या एवढ्या मोठ्या विहिरीमध्ये आम्ही फक्त 1 cc दूषित पाणी टाकलं, एक दूषित बॅक्टेरियाने भरलेलं पाणी टाकलं, तर अवघ्या 24 तासामध्ये अख्खी विहीर सगळ्या बॅक्टेरियाने भरून जाते. म्हणजेच आम्हाला या शुद्धीकरणाची किती आवश्यकता आहे.